हे तुला समजलं नाही, इकडे मंडळीला उमजलं नाही.
नाही. हा.
याचा तुला उल्लेख पाहिजे ना?
हा.
एक मिनिटात या शब्दाचा तुला उल्लेख करतो, या शब्दाचा तुला उत्तर देतो, पण मी काय आणलंय ते अगोदर पाहून घे, नंतर या तुला शब्दाचा उत्तर देतो. हे पाय, हे माझ्याजवळ काय पाहून घे अगोदर. हे पाय, जम झम जम झम, फक्त लेबल आहे, लेबल.
विमलची पुडी येते. काय?
हा, याच्यात मी जहर आणलंय, जहर.
आणि मग काय?
हा,
साधू महाराज, मला पहिल्यांदाच माहिती होतं, कारण की या ठिकाणी मी तुमच्याशी प्रेम केला, पण शेवटी मला खाण्याकरता जहर घेऊन आला ना तुम्ही,
हो, काय बोलली, काय बोलली, काय बोलली तू?
मला मारायच्या प्रयत्नामध्ये तुम्ही.
तू नको खाऊ, तू खाते मला उजार करते का?
आणि मग
तुझा देर कुठे गेला आहे?
चित्रशाळेत.
हा, येथून चित्रशाळेमध्ये जा, त्याला लाडी गोडी लाव, आईचा प्रेम दे, आईचा प्रेम देऊन त्याला घरी घेऊन ये. घरी घेऊन आल्यावर उत्कृष्ट गोड गोड स्वयंपाक बनव, गोड गोड स्वयंपाक बनवून हे जर त्या स्वयंपाकमध्ये टाक. तो जराचा स्वयंपाक खाणार म्हणजेच मरणार, मेला म्हणजे गेला. जो रस्त्यावरचा काटा आहे तो उपटून बाजूला फेकला म्हणजे तुझा माझा प्रेम अमर होणार.
खबरदार, बोलताना काही विचार केला का साधू महाराज? ज्या टायमाला या घरामध्ये मला पळून आलं त्या टायमाला माझा देर फक्त 5 वर्षाचा होता. त्या दिवसापासून मी त्यांचा सांभाळ केला. माझ्या हातातला ग्रास त्यांच्या मुखात दिला, मी वाढवलं वर्तवलं, मायेचा बाजार मी दाखवला. आता माझे देर तरुण झाले आणि या माझ्या हाताने त्यांचा प्राण घ्यायचा. भगवंत मला कधीच माफ करणार नाही. साधू महाराज, कान खोलून ऐकून घ्या. या तुमच्या स्वरूपाला, तुमच्या वैभवाला, तुमच्या प्रेमाला मी असा लाथीच्या ठोक.
रुमा, तू बोलताना काही विचार केला नाही. तुझी जबान तुझ्याकडून जर आवडले जात नसेल तर तिला कापून कुत्र्याच्या पुढे फेक. कोणत्याही माणसाने बोलण्याच्या आधी विचार करून बोलणे, बोलून विचार करत बसणे हे सत मूर्खाचं काम आहे. तू मला आणि माझ्या प्रेमाला तू लाथीच्या ठोकरीने उडवते. ऐकून घे, तुला या तुझ्या स्वरूपाला, तुझ्या वैभवाला, तुझ्या प्रेमाला मी पण लाथीच्या ठोकरीने उडवतो.
अच्छा, मैं जा रहा हूं.
नाही ग, खरंच निघून चालले की काय? साधू महाराज या नाकडे.
आता कशी साधू महाराज
बाई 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 बाई, एवढा राग येतो तुम्हाला?
राग येणार नाही का?
अहो नुसतं तुमचं मन पाहिलं मी, तुमचा किती प्रेम आहे माझ्यामध्ये, हे नुसतं तुमचं मन पाहिलं. अनाच्या जहराच्या पुड्या आता जाते, अर्ध्या तासामध्ये माझ्या देराला खलास कर.
घे लाग कामाला. एक मिनिट, एक मिनिट इकडे. आता फिरून मी या तुझ्या बंगल्यावर येणार नाही.
का बरं?
माझ्या मठात तुला यावं लागणार नाही. आपलं जमावणे आते.
काय डोकं फिरलं का तुमचं? मी एक राजाची राणी आणि मी जर तुमच्या मठामध्ये आले आणि या लोकांनी जर मला पाहिलं, हे लोक मला नाव नाही ठेवणार.
राईट. जग जनार्दन आहे, पायी चाल देत नाही, घोड्यावर बसू देत नाही.
हा नाही का मग?
आहे का नाही बरोबर?
हा
माठाच्या तोंडाला झाकण आहे, माठाच्या तोंडाला झाकण आहे, पण जगाच्या तोंडाला झाकण नाही. कारण तू राजाची राणी आणि एक मामूली साधूच्या मठात जर आली, लोकांनी जर तुला पाहिलं, तुला लोक नाव ठेवतील.
नाही का मग?
आयडिया नाही मग वडा फोन, वडा फोन मग घुसी गो.
आयडिया नाही का मग?
अक्कल, अक्कल, अक्कल बडी का म्हैस बडी?
हा अक्कल, अक्कल बडी.
म्हणजे शक्तीपेक्षा व्यक्ती बडी.
हा
तुमच्या मराठी भाषेमध्ये तुम्ही त्या संडाचा डबडा काय म्हणता तुम्ही?
संडाचा डबा.
आता मग तो संडाचा डबडा भरून घ्यायचा, संडाचा डबडा भरून घ्यायचा आणि तुरू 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 मठाकडे निघून जायचं.
हा
संडास बसणाऱ्या माणसाला कोणी विचारलं का रे तू डबडं भरून का संडासला चालला? हा, असं कोणी विचारलं का? तुम्ही कोणाच्या तोंडी ऐकलं का?
नाही नाही.
ऐकलं कोणाच्या तोंडी? संडासचं नाव आणि दुसरंच गाव. होम नमः शिवाय. छट्टक सीता.
लागते मी माझ्या कामाला आता. गुरुजी, आओ गुरुजी, माझी देर आले का शाळेमध्ये?
हो.
गुरुजी, हा सकाळची भानगड, त्यांची माझी दोन दोन शब्द भानगड झाली. मी रागाच्या भरामध्ये माझ्या देराला दोन थापा मारल्या. माझ्या देरानं जेवण सुद्धा केलं नाही, उपाशी पोटी शाळेमध्ये निघून आले.
मग?
गुरुजी तुम्ही चांगला विचार करा, त्यांचे वडील भाऊ जर कधी देशाहून घरी आले आणि त्यांना ही हकीकत माहिती पडली, मला किती गांधपाट होईल बरं.
हो बरोबर आहे.
मग तुम्ही एक काम करा ना, माझ्या देराला काहीतरी समजूत द्या आणि माझ्याबरोबर घरी जेवायला पाठवा.
काय? ठीक आहे. फुलसिंग इकडे
तुझी आई होईल.
जा, तुझी वहिनी आली तुला घेण्यासाठी, जा.
वहिनी
भाऊजी रागाच्या भरामध्ये,
कधी नव आज तुम्ही शाळेत अचानक का?
अहो रागाच्या भरामध्ये मी तुम्हाला दोन थापा मारल्या, तुम्ही जेवण सुद्धा केलं नाही, उपाशी पोटी शाळेमध्ये निघून आले.
हो
तुमची जन्म देताई असती, तिने जर मारहाण केली असती, तिच्यावरती राग भरले असते का तुम्ही? घरी चला, मी तुमच्या करताना गोडगोड स्वयंपाक केला, जेवण करा, नंतर शाळेत या. चला माझ्या बरोबर,
ठीक आहे वहिनी, तुम्ही माझ्या आई समान आहे, तुमचा मान ठेवणं हे माझं कर्तव्य आहे.
चला मग लवकर.
चला
या ठिकाणी माझं मी जेवणाचं ताट आणते. भाऊजी हे घ्या, तुम्ही जेवण करा, मी घरामध्ये जाते आणि जारी भरून पाणी आणते तुम्हाला.
ठीक आहे. ठाकरे
थांब बाळ. फुलसेन,
आ
मी तुमच्या पिंजऱ्यातला रावा बोलतो.
काय रे बाबा रावा, हे बघ वहिनीने मला ताट वाढून दिले, ते त्यातून एक घास सुद्धा मी खाल्ला नाही. रावा ए बाबा पहिले तू जेव, तुझ्या नंतर मी जेवण करतो.
बाळ, तू जेवण करू नको.
का?
ह्या जेवणात विष आहे.
काय
तुझ्या वहिनीने ठीक केले नाही.
म्हणजे?
महालात साधू ठेवला. साधूकडनं दोन जहराच्या पुड्या घेऊन हा जहराचा स्वयंपाक आहे, तू खाणार मरण पावणार. बाळ, जेवण करू नको.
खबरदार राघव! अरे ती माझी वहिनी नव्हे, माझी आई आहे रे ती. आणि आई मुलाचा जीव घेईल का?
तुला माझं खोटं वाटतं?
होय
दरबारात चंपी नावाची कुत्री, कुत्रीला बोलव. दोन ग्रास कुत्रीला खाऊ घाल. कुत्री जर मेली मला जिवंत ठेव. कुत्री नाही मेली माझे दोघं पंख उपटून मला गटारीत फेक.
रावा, हाताच्या काकण्याला आरशाची काय गरज? कदाचित कुत्री चंपी नाही मेली तर तुला असं मरण देईल, त्राय त्राय करून तुझा जीव घेईल. यो चंपी.
ग्रास खाताना कुत्री मरण पावली.
हो हरी गारी हरी गारी गारी.
ए हरे रामा तू रामा माझी मैना, रामा तू रामा माझी मैना, धीरे धीरे धीरे
हो
फुलसी बाळाला
बाला
भावाची आठवण
हो हरी गारी,
आली गो.
अरे रामा रे रामा माझी मैना, रे रामा रे रामा माझी मैना, जिरे जिरे हो. असं काय पाप माझ्या हातून घडलं की माझी वहिनी माझा जीव घ्यायला निघाली. बाबा बरं झालं बाबा, तू असो मी नसो रे, आज तुझ्यामुळे माझा जीव असलाय. या अन्न मी आज जेवण केलं असतं, या चंपी कुत्रीच्या जागेवर माझा मला कलम चुकलाय. माझ्या वहिनीने महाराज एक साधू ठेवलाय. प्रत्यक्ष माझ्या नजरेने मी त्यांना पाहिलं, एका पलावर ते मला सापडलं. त्यांनी विचार केला असेल की पुरावा माग काहीच नाही पाहिजे, म्हणून माझा संपवायचं काम करत होते. पांडुरंगा, लहान असताना आईची माया गेली, बापाची छाया गेली, आता जाऊ तरी कुठं? संततीसाठी माझे दादा आज तीर्थयात्रेवर गेलेत. त्याला माझ्या तोडून मी जर सांगितलं माझं खरं मानणार नाही. बाबा तूच माझा पाठी राखाय. अरे हा, मला एक आठवण आली, माझ्या दादांचा मित्र नारायण सोनार, त्यांच्या घरी जातो. जोपर्यंत माझा दादा येत नाही तोपर्यंत त्यांच्या घरी काम कष्ट करेल, तीच जर पोटाची खळगी भरेल.